तब्येत चांगलीच आहे म्हणावं लागेल, परंतु डॉक्टरांचं म्हणणं आहे की काल 4-5 वाजता 60 शुगर होती, नंतर रात्री ती 58 का काय झाली. BP पण 80-90 असं काय तर म्हणत होतं, 80-90 का 80-60 खालचा वरचा असं काय तर होतं. त्यामुळं मला रात्री लाई कळालं नाही, परंतु 30-40 जणांनी माझे हातपाय दाबून धरले रात्री आणि मला सलाईन दिली. ते त्यांच्या मायापोटी ठीक आहे, ते करतायत ते ठीक आहे, त्यांची माया आहे त्यापोटी. त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला तुम्ही पाहिजे, आरक्षण पण पाहिजे, पण तुम्ही पण पाहिजे. तुम्ही जर राहिलात तर आम्हाला आरक्षण देताल, तुम्ही जर मैदानात असाल तर आम्हाला न्याय मिळेल, तुम्ही नसलात तर आम्हाला काय मिळणार. म्हणून त्यांनी मला रात्री सलाईन लावलीच. माझा हट्ट होता की नको, तुम्ही तुमच्या या मायापोटी मग समाजाला मिळत आलेलं मिळणार नाही. शेवटी हत्यारे आमरण उपोषण हे मराठा समाजाची शक्ती आहे, माझी शक्ती आहे ती, मला तिचा पूर्ण उपयोग करू द्या. तुम्ही माझं ऐका, पण माझं कुणी रात्री नाही ऐकलं, कारण सरकार जास्त आमरण उपोषणाच्या शक्तीला घाबरतं आणि दुसरं त्यांच्या सत्तेच्या खुर्चीला घाबरतं. या दोन गोष्टीला घाबरतं. मला करू द्या, पण नाही ऐकलं त्यांनी. तर ठीक आहे, आता त्यांनी सलाईन लावलीच, तर मी पण मात्र आता मीच ठरवलं की काय उपयोग नाही मग या सलाईनवर पडून राहण्यात काय उपयोग नाही, कारण ही एक प्रकारचं जेवल्यासारखंच असतं. ते बेगडीपणाचं आंदोलन किंवा उपोषण किंवा काही असो मी नाही करू शकत, त्यापेक्षा ते नाही केलेलं बरं. या मतावर मी आलेलो, ते नाही केलेलं बरं ना. सलाईन घ्यायची नाही तर पडून राहायचं 10-12 दिवस. 10-12 दिवसात तिकडं मतदारसंघाची तयारी करीन मी, रॅल्याची तयारी करीन मी, सरकारची खुर्ची ज्याच्या जीव आहे त्यांचा ती कशी धोक्यात येईल त्याच्यासाठी काम करेल ना मी. इथं पडून काय करू मग? माझ्या डोक्यात मग असं आलं की हे आपल्याला सलाईन लावत राहणार आहेत, आपण इथं पडत राहणार आहेत, आपण दुपारी उपोषण स्थगित करू, कारण काय उपयोग नाही असं पडून राहण्यात, काही अर्थ नाही, त्याला काही किंमत बी नाही, त्याला त्याने माझ्या समाजाला न्याय बी उपोषणातून मिळणार नाही, मग असल्या याच्यातून काय मिळणार. त्यामुळं मी माझ्या मनानंच हा निर्णय घेतला मग की आपण हे स्थगित करू. आपल्या माता माऊल्यांच्या ज्यांना मार लागला होता, ज्या इथं मंडप सांभाळतात माता माऊल्या अंतरवाल्याचे, त्यांच्या हाताने उपोषण पाणी प्यायचं आणि हे उपोषण स्थगित करायचं, काहीच उपयोग नाही. ते काय बेगडीपणा मला नाही आवडत उपोषण, म्हणजे मी खरं खरं बोलतोय मीडियाच्या बांधवाशी. त्या सलाईन घेऊन काही अर्थ बी नाही आणि त्याच्यात मग काही सरकार बी दमछाक त्यांचे नाही होणार, त्यांची दमछाक नाही होणार.
उपोषण सुरू नसल्यावर. सलाईन लावल्यावर त्यांना माहिती आहे आता काही होत नाही शरीराला, आणि नसली सलाईन लावली की त्यांना माहिती आहे कधी काय होऊ शकतं आणि महाराष्ट्र पुन्हा ढवळून निघू शकतो. त्यामुळे आपण आता मग मी त्या मतावर आलोय की आपण हे उपोषण स्थगित करायचं आणि पुढच्या कामाला लागायचं.